नमस्कार, मी तानाजी महादेव चव्हाण, राहणार बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आज अ, भाजपचं दोन हजार चौदामध्ये लोकसभेचं शासन आलं. त्या लोकसभेच्या शासनामध्ये प्रथमतः पहिल्यांदाच एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्यांना पाणी मिळालं. सगळ्यामध्ये लेट झालेलं भाजप शासन आलेलं पहिल्यांदा लेट झालं. संजय काकांनी गणपती मंदिरमध्ये मीटिंग घेतली. सगळ्यात लेट जे पाणी आलं ते भाजप शासनामध्ये आलं. आणि आता मला काय, मी एक सर्वसामान्य माणूस आहे. ज्या आरक्षित मतदारसंघामध्ये आमचे सुरेश भाऊ आहे, मी कुठला राजकारणी नाही किंवा काय नाही, ज्यादा काय माझा राजकारणाशी संबंध नसतोय. एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मी बोलतो तुम्हाला. ज्या वेळेला सुरेश भाऊ इथे आरक्षित मतदारसंघामध्ये त्यांचं इथं निवडून तीन वेळा आले, त्यांनी फक्त रस्त्याची कामं, देवाची कामं ह्यातच ह्यांनी मग्न आहेत. आज शेतकऱ्यांना पाण्याची नितांत गरज आहे. कुठंही शेतकऱ्यांना पाणी कुठं मिळतंय काय नाही, हिने ह्याची कधी पाणी नाही. आज लोकसभेचं इलेक्शन पुढं आलेलं आहे, त्यांना इलेक्शन जितायचं आहे. त्यामुळं राम मंदिराचं, आम्ही पण रामाचं भक्त आहेच, त्यांनी रामाचं भक्त तिची शेतकरी पूर्ण कर्जामध्ये बुडाला. असं असताना पालकमंत्र्यांना रस्ते, देव, धर्म, बाबासाहेब आंबेडकरांनी देव धर्म ह्यामध्ये गुंतू नका म्हणून कोणाला सांगितलं होतं, पण आरक्षण मतदारमध्ये हिने निवडून येऊन बाबासाहेबांच्या नावाला काळीमा फासतात असं मी जरूर म्हणतो. का तर तिने लोकहिताची कामं केली आहेत. आज रस्त्याची कामं मागं पुढं करतात म्हणजे हिने काहीतरी आम्ही दोन म्हशी मिळतात म्हणून करतात. आज शेतकऱ्यांचा कोण वाली नाही. आज ह्यांना पाणी नाही, लोकांना पाणी प्याय मिळून झाले, लाखो लिटर पाणी वाया चाललेलं आहे. ह्याचं हिने गांभीर्याने लक्ष घ्यावं आणि हिने लोकांच्या हिताचं बघत जर असली तर हिने हे तर पुढं लोकांना मानतील, नाही तर हिने आरक्षित ह्या बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षित मतदारमध्ये हिने नैतिक जबाबदारी स्वीकारून लोकांच्या मध्ये कामं करणे, सर्वसामान्य माणसाची कामं करणे म्हणून बाबासाहेबांच्या ह्या आरक्षित मतदारसंघामध्ये स्वतः हिने उभारून दे. नाहीतर एकाच एक जर इलेक्शन जर जर लागलं, आज बघितलं, आज बरेच जे उमेदवार आहेत ते पाच वर्षामध्ये कधी न आलेले उमेदवार आता यायला. सर्वसामान्यांचा एक उमेदवार म्हणून आता एक नौकव हिथं उमेदवार म्हणून आता विज्ञान माने आहेत. त्यांचं काम जर बघितलं खरं तर आज घोरपडे सरकारच्या पाठीमागं प्रत्येक घोरपडे सरकार आम्हाला मिळतात का काय असं आम्हाला वाटाले. अतिशय आनंद झालेला आहे सर्वसामान्य माणसामध्ये. तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये जर बघितलं, एक आशेचा किरण म्हणून आम्ही त्यांच्यावर बघतोय. तरी ह्या पालकमंत्र्यांनी ह्यांना जरा जनाची मनाची जर लाज जर असेल तर हिने पाण्याचा आणि जिवंत जीवन मरणाचा प्रसंगावर हिने बघावं, शेतकऱ्याचं काय हल्ले चालले बघावं, कामगारांचं बघावं.
अ, त्या आपल्या बालवाडीच्या महिलांचं बघावं, किती ज्वलंत प्रश्न असताना तिने रस्त्याच्या देवाच्या पाठीमागे एवढं का लागलंय? बाबासाहेबांनी ही शिकवण दिली नव्हती, ही चुकीचं करायला. आणि लाज जर असेल त्यांना तर तुम्ही ह्या कामाला लागा, अन्यथा तुम्ही राजीनामा आताच द्यावं. का तर बाबासाहेबांचं तुम्ही पाय होण्याच्या लायकीच नाही म्हणतो. त्यांना त्या निधी आणलाय, कशासाठी खर्च केला एवढं त्यांना पण एवढं नॉलेज असेल मी म्हणतो. का जनतेच्या कामाबद्दल तर त्यांना रस नाहीच आहे. थोडक्यात मी सांगतो तुम्हाला, मी सर्वसामान्य माणूस म्हणून म्हणतो, जिवंत प्रश्नाकडे त्यांना कुठलंही लक्ष नाही त्यांचं. देवधर्म, देवळाने निधी दिला, देवळ काय देतोय? रस्त्याला दिला, भ्रष्टाचारासाठी दिला.